नमस्कार मंडळी, आनंदमळ्यातर्फे आपल्या सगळ्यांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
पप्पा, पण नवीन वर्ष तर 1 जानेवारीला असतं ना?
आपण जे नवीन वर्ष साजरं करतो ते इंग्रजी महिन्यांचं, पण आज जे नवीन वर्ष सुरू होतं ते आपलं मराठी महिन्यांचं. इंग्रजी ग्रेगेरियन कॅलेंडरमध्ये जानेवारीमध्ये नवीन वर्ष सुरू होतं, तर आपल्या शक कालगणनेनुसार चैत्र महिन्यामध्ये हे नवीन वर्ष सुरू होतं. आता नवीन वर्ष म्हटलं की काहीतरी नवीन हवं की नाही, बरोबर?
हो.
मग सांग बरं, डिसेंबरमध्ये काय नवीन होतं?
डिसेंबरमध्ये
काहीच नाही, फक्त डेट चेंज होते.
काहीच नाही.
पण आत्ता ह्या चैत्र महिन्यामध्ये सगळं नवीन होतं. हा सगळा निसर्ग आपलं रूप पालटतो. या चैत्र महिन्यामध्ये शिशिर ऋतूमध्ये झालेली पानगळ संपून वसंत ऋतूमध्ये सुंदर अशी झाडांना पालवी फुटते, नवीन नवीन फुलं येतात आणि ह्या सगळ्या नवीन नवलाईचं स्वागत करण्याकरता आपलं हे नवीन वर्ष ह्या चैत्र महिन्यामध्ये असतं. आजपासून आपल्या चैत्रशुद्ध प्रतिपदा ह्या दिवसापासून नवीन वर्ष सुरू होतं. या नवीन वर्षाच्या दिवशी एका झाडाला खूप महत्त्व असतं बरं.
हो.
कुठलं माहिती आहे? हे कडुलिंबाचं झाड. कडुलिंबाच्या झाडाला आपल्या भारतीय संस्कृतीत तसंच आपल्या जीवनशैलीत खूप महत्त्व आहे. कडुलिंबाला कडुलिंब का म्हणतात माहिती आहे? का बरं?
कारण की ते कडू असतं.
बरोबर, त्याची पानं कडू असतात, पण ह्या कडूपणातच त्यातले खूप महत्त्वाचे गुण लपलेले आहेत. कडुनिंब हे खूप मोठ्या प्रमाणात जंतुनाशक किंवा अँटीबॅक्टेरियल म्हणून आपल्या जीवनशैलीमध्ये खूप पूर्वीपासूनच आपल्या पूर्वजांनी त्याला सामावून घेतलेलं आहे. सकाळी उठलं की आपले पूर्वज ह्या कडुलिंबाच्या काडीनेच दात घासायचे आणि त्यांना कुठल्याही ब्रशची आणि कुठल्याही पेस्टची गरज नव्हती. या कडुलिंबाचा रस ह्या दातातल्या सगळे जंतू साफ करायचा. त्याचबरोबर ह्या कडुलिंबाची पानं ही जंतुनाशक आणि थंड मानली जातात. त्यामुळे गोवर, कांजिण्या अशा आजारामध्ये या कडुलिंबाच्या पानांवरती माणसाला झोपवतात. तसंच ह्याची पानं आंघोळीच्या गरम पाण्यात टाकून जर आंघोळ केली तर ह्या उन्हाळ्यामध्ये होणारे त्वचारोग बरेचसे हे बरे होतात. अशा प्रकारे हे कडुलिंबाचं झाड आपल्या भारतीय संस्कृतीत खूप महत्त्वाचं आहे. कडुलिंबाचं शास्त्रीय नाव ॲझाराडिक्टा इंडिका असं आहे. आत्ता तुम्ही बघाल तर या कडुलिंबाला ही सुंदर अशी पांढरी पांढरी फुलं लागली आहेत. ह्या फुलांबरोबरच त्याला छोट्या छोट्या निंबोळ्या लागायला सुरुवात झाली आहे. तुम्ही जर बघाल तर आत्ता ह्या ज्या निंबोळ्या आहेत ह्या छोट्याशा आणि हिरव्या आहेत. त्या चांगल्या बोराच्या आकाराच्या मोठ्या होतात आणि त्या मोठ्या झाल्यावरती त्यातून निंबोळीच्या बिया काढतात आणि ह्या बिया एक उत्कृष्ट कीटकनाशक म्हणून आपल्या शेतामध्ये यूज होतं. ह्याची निंबोळी पेंड आपण जर मातीत आणि शेणखतात मिसळली तर कीड ही जवळ येत नाही. ह्याच्या कडू वासामुळे बरेचसे कीटक हे आपल्या झाडांपासून दूर पळतात. तसंच हे कडुनिंबाचं झाड जे आहे ते खूप मोठ्या प्रमाणात हवा शुद्ध करतं. त्यामुळे अशा या कडुलिंबाच्या झाडाला आपल्या भारतीय संस्कृतीत खूप महत्त्व आहे. तर मित्रांनो, तुम्हीही आपल्या परसबागेमध्ये आणि आपल्या घराजवळ एक तरी हे कडुलिंबाचं झाड लावू शकता. आणि ही कडुलिंबाची पूर्ण वाढलेली झाडं आणि कडुलिंबाच्या पानांची चटणी जर खायची असेल तर आमच्या आनंदमळ्याला नक्की भेट द्या. आपल्याला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.
लाईक करा, शेअर करा.
तसंच आमच्या आनंदमळा नॅचरल ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. या नवीन वर्षामध्ये आम्ही प्रत्येक सणांचे असे सुंदर सुंदर व्हिडिओ आपल्यापर्यंत घेऊन येणार आहोत. चला तर मग येत आहे ना आनंदमळ्याला?
धन्यवाद.
धन्यवाद.